जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहे बालाजी मोटर्सला. बाकी मित्रांनो, तुम्हाला food truck पाहिजे असेल तर आपल्याकडे food truck पण आहे मित्रांनो, बघून घ्या. पहिला food truck MH 11चं पासिंग राहील. MH 11 सातारची गाडी आहे. कंडिशन एक नंबर आहे. टाटा एस गोल्ड आहे. आणि बाकी जर तुम्हाला बघा काय काय भेटतं इथं या गाडीसोबत. एक उत्तप्पा डोसा वगैरे बनवण्याचा तवा आहे मित्रांनो. एक गॅस स्टोव आहे, बघून घ्या तुम्ही. कंडिशन एक नंबर आहे फूड ट्रकची. आतून कंडिशन बी चांगली आहे गाडीची. बाकी जे डिटेल सांगायची झाली तर 2021ची गाडी आहे. 4,60,000 रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील आणि 3.5 लाख रुपयेपर्यंत लोन करून देऊ गाडीवर. सर्व पेपर क्लिअर राहतील. इन्शुरन्स पासिंग, इन्शुरन्स तुम्हाला एक वर्षाचा, पासिंग 2 वर्षाचा भेटेल गाडीसोबत. MH 11चं पासिंग राहील. सातारची गाडी. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. ज्यांना food truck पाहिजे त्यांनी जो तो मित्रांनो लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून बालाजी मोटर्सला भेट द्या. पुढची बघू शकता टाटा एस ST model, एकदम बजेटमध्ये गाडी मित्रांनो. फुल आणि फायनल आपल्याला 3.5 लाख रुपयाला द्यायची गाडी. 2018चं मॉडेल राहील. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. पुढची गाडी पाहू शकता, ST plus गाडी मित्रांनो. MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याचं पासिंग राहील. फक्त 5 महिने जुनी गाडी आहे. कंडिशन एक नंबर आहे. शोरूम कंडिशनमध्ये जशी गाडी असते तशी गाडी मित्रांनो बालाजी मोटर्सवर उभा आहे. बाकी जी डिटेल सांगायची झाली तर फक्त 5 महिने जुनी गाडी राहील. MH 12 पुण्याचं पासिंग राहील. पुण्यामध्ये सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. 5,75,000 रुपये डिमांड करतोय आणि जवळपास 5.25 लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. पुढची बघू शकता टाटा एस गोल्ड आहे. CNG गाडी मित्रांनो, कंपनी फिटेड. MH 14चं पासिंग राहील. MH 14 Pimpri चिंचवडची गाडी. कंडिशन एक नंबर आहे गाडीची मित्रांनो. पाळणा वगैरे, ओपन बॉडी, कॅबिन. आता आपण जे टाटा एसचं कॅबिन पाहिलं सेम तसंच कॅबिन आहे येतं मित्रांनो गाडीला. फक्त फरक एवढा की CNG model आहे. डिटेल सांगायची झाली तर 2021ची गाडी आहे. 4.5 लाख रुपये डिमांड करतोय आपण. 90% लोन करून देऊया गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बालाजी मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता पिकअप दाखवतो. पिकअप पाहून घ्या तुम्ही. MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याचं पासिंग राहील. एकदम शोरूम कंडिशनमध्ये पिकअप जशी असते तशी सिटी पिकअप आहे मित्रांनो. 1.5 टन जे याला कॅपॅसिटी असते व्हायची. बाकी कंडिशन एक नंबर आहे. मी तुम्हाला एकदा कॅबिन बी दाखवतो गाडीचं.
कॅबिन पाहू शकता तुम्ही, मस्त असं कॅबिन आहे मित्रांनो गाडीचं. मी तुम्हाला पैसे काय ते सांगतो. तर पिकअप आहे मित्रांनो, सिटी पिकअप, 2022चं मॉडेल आहे. फक्त 28,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. 7,80,000 रुपये डिमांड करतोय. 7 लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. इन्शुरन्स पासिंग भेटेल तुम्हाला गाडीसोबत. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर बालाजी मोटर्सला या. पुढचे पाहू शकता पिकअप, ही पण कंडिशन एक नंबर आहे पिकअपची आणि मॅक्सी ट्रक प्लस असणार आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी, कंडिशन एक नंबर आहे हिची सुद्धा, पाळणा, ओपन बॉडी वगैरे. बाकी हिची डिटेल सांगायची झाली तर 2022ची गाडी, हिची पण आपण 7,80,000 रुपये डिमांड करतोय आणि एक 7 लाखापर्यंत लोन पण करून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर या. तुम्ही मला मोठा पिकअप पाहिजे असेल तर मोठी पिकअप पण आहे आपल्याकडे, 1.3 टनवाली. MH 16चं पासिंग राहील, अहमदनगरची गाडी आहे. कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो. मी तुम्हाला हिचं कॅबिन पण दाखवतो, बघू शकता. थोडासा मित्रांनो जरा अंधार पडलाय त्यामुळे दिस. बाकी चारही टायर तुम्हाला चांगले असे बटन टायर भेटणार आहेत. बाकी डिटेल सांगायची झाली तर 2022ची. तर मित्रांनो, ही जी पिकअप आहे मोठी पिकअप, 2022चं मॉडेल राहील. 8,80,000 रुपये आपण डिमांड करतोय आणि जवळपास 8-8.25 लाखापर्यंत आपण जे ते लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय बालाजी मोटर्सचा, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून बालाजी मोटर्सला भेट द्या. अशोक लेलँड दोस्त पाहू शकता, बडा दोस्त आहे हा मित्रांनो, याला पण डिमांड असते बरीच. MH 16 अहमदनगरचा दोस्त आहे मित्रांनो. कंडिशन पाहू शकता तुम्ही, एक नंबर कंडिशन मध्ये. चारही टायर जे ते बटन टायर राहतील गाडीचे. बाकी मित्रांनो, 2022चा जो तो दोस्त असणार आहे, बडा दोस्त, किंमत जर पाहिली तर 8.25 लाख रुपये आपण डिमांड करतोय आणि 7-7.25 लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जे ते बालाजी मोटर्सला भेट द्या. आपण हा पिकअप पण कव्हर केलेला आहे, 2022चा पिकअप आहे, 8,80,000 डिमांड केलेले आहे. या दोन पिकअप पण कव्हर केलेले आहेत, एक मॅक्सी ट्रक प्लस आहे. पलीकडचा जर पाहिलं तर सिटी जो तो पिकअप आहे मित्रांनो. तर पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड राहील मित्रांनो, 2023चं मॉडेल आहे. कंडिशन एक नंबर आहे, व्हाईट कलरमधून गाडी आहे, ओपन बॉडी राहील मित्रांनो. पाळणा वगैरे जो तो मी तुम्हाला आतून दाखवत नाही कारण संध्याकाळी झाली त्यामुळे दिसणार नाही. लवकरात लवकर जेवढ्या गाड्या तेवढ्या कव्हर करतो. MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. किंमत जर पाहिले तर 2023चं मॉडेल आहे, 4,70,000 डिमांड करतोय, 4 लाख रुपयापर्यंत येते मित्रांनो. लोन पण करून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर या. एक मेगा एक्सेल पण आहे मित्रांनो बजेटमध्ये, MH 14चं पासिंग राहील, MH 14 Pimpri चिंचवडची गाडी आहे, 2019चं मॉडेल आहे, 3 लाख रुपये डिमांड करतोय, 2,80,000 रुपयामध्ये फुल आणि फायनल गाडी द्यायची. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर या. बाकी कॅरी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, पेट्रोल गाडी पण बाहेरून आपण जिथे CNG बसवलेले आहे मार्केटमधून. MH 12चं पासिंग राहील, MH 12 पुण्याचं पासिंग राहील. मी तुम्हाला कंडिशन पण दाखवतो, बघू शकता बॉडी वगैरे ओपन पाळणा.
ठीकठाक कंडिशनमधून जे ते गाडी आहे मित्रांनो. 2020चं मॉडेल राहील. 4 लाख रुपये आपण डिमांड करतोय आणि जे ते 3-3.5 लाखापर्यंत, 3-3.25 लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल कॅरी तर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही बालाजी मोटर्सवर येऊ शकता. तर मित्रांनो, पुढची गाडी पाहू शकता. महिंद्राची जितो राहील. MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याचं पासिंग आहे. सिटीमध्ये चाललेली गाडी, ओपन बॉडी जितो राहील. 7 फुटी हौदा असं तुम्हाला माहीत असेल. बाकी डिटेल सांगायची झाली तर 2023चं मॉडेल आहे मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे डिझेल गाडी आहे. किंमत जर पाहिली तर 4.5 लाख रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्हाला मित्रांनो लोन पण जे करून देऊ गाडीवर. जितो प्लस मॉडेल आहे महत्त्वाचं म्हणजे आणि डिझेल गाडी आहे. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बालाजी मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, तुम्हाला जितो CNG मध्ये पाहिजे असेल तर आपल्याकडे जितो CNG मध्ये पण आहे. दोन टाकी 400, CNG 400. म्हणजे मित्रांनो, तुम्ही एकदा फुल केला की 400 किलोमीटर गाडी चालणार नॉनस्टॉप. MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याचं पासिंग राहील. महत्वाचं म्हणजे ओपन बॉडी, बघू शकता बॉडी. चारही टायर चांगले बटन टायर राहतील. मी तुम्हाला याचे पैसे काय ते सांगतो. 2023ची गाडी आहे. 4,20,000 रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आणि मित्रांनो, 3.5 लाखापर्यंत लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर बालाजी मोटरचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही बालाजी मोटर्सला भेट द्या.